की एखाद्या प्रकारचं काम करण्याची किंवा एखाद्या पद्धतीनं एखादं काम करण्याची जर आपल्याला सवय झाली असेल तर ते बदलायला आपल्याला त्रास होतो. का असं होतं? कारण मुळातच आपला मेंदू बदलांना रेझिस्ट करत असतो. छोटे छोटे बदल किंवा काही एक्साइटिंग असणारे बदल, आनंददायी असणारे बदल तो सहज पचवेलही. पण जर बदल खूप मोठे असतील किंवा ते खूप अचानक आलेले असतील तर मात्र आपल्या मेंदूला त्या बदलांशी जुळवून घ्यायला त्रास होतो. अगदी फिजिक्समध्ये इनर्शिया जसं आपण शिकलो होतो त्याच्याप्रमाणे आपल्या मेंदूचा एक इनर्शिया निर्माण होतो. अशा प्रकारचे मोठे बदल किंवा अचानक आलेले बदल का बरं आपल्या मनाला एवढा त्रास देतात? नेमका कसा त्रास देतात? तर ते त्रास देतात काही नकारात्मक इमोशन्सच्या माध्यमातून. जेव्हा आपल्या आयुष्यात बदल होतात, सगळ्यात आपल्याला कॉमनली जाणवणारी गोष्ट म्हणजे भीती. पुढे काय असेल, काय येणार आहे, कसं होणार आहे, माझं आत्तापर्यंत चाललेलं आयुष्य तसं स्मूथली चालू राहील का वेगळं काहीतरी घडेल, ही एक अननोनची भीती हे एक बदलांच्या आपल्या डिस्कम्फर्टमधलं महत्त्वाचं कारण असतं.